नमस्कार, मी अनुजा, तुम्ही पाहत आहात मुंबई तकचा समजून घ्या हा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात झालेल्या बुलडोझर कारवायांसंदर्भात बोलणार आहोत, कारण की गेल्याच वर्षी सर्वोच्च न्यायालयाने bulldozer justice हा एक नवीन ट्रेंड होत होता राजकारणामध्ये, त्याच्यावर सरकारांचे कान पिळलेले आहेत. त्यामुळेच गेल्या काही दिवसांमध्ये मग महाराष्ट्रात आपण ज्यावेळेला नागपूरची दंगल पाहिली, त्याच्यामध्ये नागपूरचा दंगलीमधला जो आरोपी होता त्याच्या घरावर चालवलेला बुलडोझर असेल, खाली मालवणमध्ये जर आपण पाहिलं तर तिथेही बुलडोझर कारवाई झालेली होती आणि इतरही ठिकाणी आपण बुलडोझर कारवाया पाहत आहोत. आणि फक्त काही महाराष्ट्रात होतात असं नाहीये, तर ज्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला होता त्यावेळेला मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, त्याआधी सुद्धा आपण पाहिलेलं आहे की उत्तर प्रदेशमध्ये एक बुलडोझर कारवायांचा ट्रेंड सुरू झालेला होता, ज्याला समर्थक लोक जे आहेत ते bulldozer justice अशा पद्धतीने म्हणत होते, ज्याच्यामध्ये खरं तर जे जे आरोपी आहेत ज्यांना अटक केली जाते किंवा कदाचित दोषी सुद्धा असतील, पण त्यांच्या घरांवर जो बुलडोझर थेट पद्धतीने चालवला जात होता त्याच्यावर आक्षेप घेतले जात होते. तो सिलेक्टिव्ह होता, म्हणजे ठराविक विशिष्ट लोकांच्याच घरांवर ते चालवले जात होते, विशिष्ट समुदायांच्याच लोकांवर ते घरांवर चालवले जात होते, असेही त्याच्यामध्ये आरोप झालेले होते. सरते शेवटी हे सगळं प्रकरण गेलेली होती सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि सर्वोच्च न्यायालयाने मात्र हा जो bulldozer justice ट्रेंड आलेला होता त्याच्यावरनं ताशेरे ओढलेले होते आणि तो कसा बरोबर नाहीये हे सुद्धा सांगितलेलं होतं. राजकीय मुद्दे आपण बाजूला ठेवूया, पण कायद्याच्या चौकटीमध्ये हे bulldozer justice किती चुकीचं आहे हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे आणि ते बेंच होतं BR Gavai आणि KV Viswanathan यांचं. काय आहे नेमका सर्वोच्च न्यायालयाचा तो निकाल, आजच्या व्हिडिओमधून समजून घेऊया. हा निकाल आलेला आहे नोव्हेंबर 2024 मध्ये. मात्र आता महाराष्ट्रात ज्या पद्धतीने बुलडोझर कारवाई सुरू झालेल्या आहेत त्या पार्श्वभूमीवर आपण समजून घेऊया की सर्वोच्च न्यायालयाने काही विशिष्ट गाईडलाईन्स दिलेल्या होत्या, काही गोष्टी नमूद केलेल्या होत्या, त्या समजून घेणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिला मुद्दा, सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं होतं की अधिकारी स्वतःलाच न्यायाधीशांच्या भूमिकेमध्ये ठेवू शकत नाहीत, कोणीतरी दोषी आहे हे अधिकारी ठरवू शकत नाहीत. तर अर्थात आपल्या भारतामध्ये जर आपण पाहिलं तर हा अधिकार जो आहे तो सगळ्या न्यायालयांनाच आहे. कोर्टच ठरवू शकतं की एखादी व्यक्ती ही दोषी आहे की निर्दोष आहे आणि तेच कोर्टाने सांगितलं की अधिकारी ठरवू शकत नाहीत की अमुक एखादी व्यक्ती दोषी आहे आणि म्हणून स्वतःच न्याय द्यायला जाऊ शकत नाहीत. रहिवासी असतील किंवा व्यावसायिक संपत्ती ते स्वतःच जाऊन पाडू शकत नाहीत, जोवर कोर्टाने ते सांगितलेलं नाहीये तर स्वतः त्या पद्धतीने जज बनवू शकत नाहीत असं कोर्टाने म्हटलेलं आहे. अशा कृती ह्या त्यांच्या मर्यादेचं उल्लंघन ठरेल. जरी आपण अधिकारी आहोत, आपल्याकडे काही विशिष्ट अधिकार आहेत म्हणून आपण वाटेल ते नाही करू शकत, त्याच्यामध्ये सुद्धा लिमिट्स असतात, मर्यादा असतात आणि याचं भान अधिकाऱ्यांनी ठेवलं पाहिजे असंही कोर्टाने इथे खडसावलेलं होतं. कायदा हा लोकशाही सरकारचा पाया आहे याचीही आठवण इथे कोर्टाने करून दिलेली होती. आरोपी हा दोषी आहे असं आधीच गृहीत धरता येणार नाही हेही कोर्टाने सांगितलं. अधिकाऱ्यांनी थोडा संयम दाखवला, म्हणजे एखादी गोष्ट सपोज इलिगल असेल, अनधिकृत जरी असेल तरी त्याच्यासाठी सुद्धा कायदेशीर मार्ग असतात किंवा एखादा हा आरोपी जरी असेल तरी सुद्धा त्याच्यामध्ये पुढे कायदेशीर प्रक्रिया सुरू असतात, कोर्टात सुनावण्या सुरू असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये जर जरा संयम दाखवला तर काही लगेच आभाळ कोसळणार नाहीये असंही कोर्टाने इथे म्हटलेलं होतं.
लहान मुलं, महिला आणि खास करून ज्येष्ठ नागरिक एका रात्रीत रस्त्यावर येतात, हे काही योग्य दृश्य नाहीये. म्हणजे हे काही it is not a good sight असं सुद्धा याच्यामध्ये कोर्टाने म्हटलेलं होतं की ही काही चांगली गोष्ट नाहीये की एका रात्रीत लहान मुलं असतील, महिला असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील ते रस्त्यावर येत आहेत. कायद्याचं पालन न करता आरोपी असो किंवा दोषी व्यक्ती असो थेट त्यांचं घर पाडणं हे कायद्याला धरून नाही असंही इथे कोर्टाने म्हटलेलं आहे. कायद्याचा असा गैरवापर कोर्ट खपवून घेणार नाही हे सुद्धा इथे कोर्टाने सांगितलेलं आहे. राईट टू शेल्टर जे आपल्याला आर्टिकल 21 मध्ये मिळालेलं आहे, प्रत्येक नागरिकाला भारताच्या संविधानातनं हा मूलभूत अधिकार मिळालेला आहे राईट टू शेल्टरचा. जर लोकांना बेघर करत असाल तर यंत्रणांना हे सिद्ध करावं लागेल की ते पाडकाम हा एकमेव किंवा शेवटचा पर्याय तिथे राहिलेला होता असंही कोर्टाने सांगितलेलं आहे. या पलीकडे जाऊन निवाऱ्यापासून वंचित ठेवणं हे नागरिकापासून त्याचा मूलभूत अधिकार हिरावून घेतल्यासारखं आहे असंही सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. एखाद्या व्यक्तीवरील आरोपाची शिक्षा ही त्याचे कुटुंबीय किंवा त्याच्या शेजाऱ्यांना असू शकत नाही. जसं त्यांनी मगाशी म्हटलं की जरी आरोपी असला किंवा एखादी व्यक्ती दोषी असली म्हणून काय त्याची शिक्षा ही इतरांना दिली जाऊ शकत नाही. एखाद्या म्हणजे त्या घरातली लहान मुलं असतील किंवा महिला असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांच्या घरातला कोणीतरी एखादा आरोपी आहे किंवा दोषी आहे म्हणून या सगळ्यांना त्याची शिक्षा का द्यायची, हाही प्रश्न इथे उपस्थित करण्यात आलेला आहे. ठराविक लोकांचीच घरं पाडणं हे सुद्धा सत्तेचा गैरव्यापार अधोरेखित करत आहे असंही कोर्टाने याच्यामध्ये म्हटलेलं आहे, ज्याचा उल्लेख मी मगाशी केला, कारण की उत्तर प्रदेशामध्ये खास करून ज्या कारवाया झाल्या या पाडकामासंदर्भातल्या काही प्रमाणात दिल्लीमध्ये सुद्धा, तर त्यावेळेला असं म्हटलं जात होतं की हे एका विशिष्ट समुदायाला म्हणजे अनुसरूनच किंवा एखाद्या विशिष्ट समुदायाला टार्गेट करून या कारवाया केल्या जात आहेत, ज्याच्यामध्ये सूर हा होता की मुस्लिम समाजालाच टार्गेट केलं जात आहे, त्यांचीच बांधकामं ही पाडली जात आहेत, जेव्हा की एका विशिष्ट समुदायाला मात्र सगळं अभय देऊन ठेवलेलं आहे, असेही आरोप राजकीयदृष्ट्या सुद्धा लोकांकडनं सुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळालेले होते. आणि त्याचाही उल्लेख इथे कोर्टाने केलेला आहे की विशिष्ट समुदायालाच टार्गेट करून बांधकामं पाडणं हे सत्तेचा गैरवापर कुठेतरी अधोरेखित करतं. आता मुद्दा येतो तो अनधिकृत बांधकामांचा, कारण की याच्यामध्ये एक बाजू अशीही मांडली जाते की ते अनधिकृत बांधकाम आहे मग ते पाडलं तर त्याच्यामध्ये एवढं बवाल करण्यासारखं काय आहे, तर असं नसतं. अनधिकृत बांधकाम असलं म्हणून ते लगेच उद्या जाऊन पाडलं असं नाही आपला कायदा. तर याबद्दल सुद्धा कोर्टाने असंच म्हटलेलं आहे की अनधिकृत बांधकाम हे सार्वजनिक रस्ता असेल, रेल्वे ट्रॅक्स असतील किंवा वॉटर बॉडी पाण्यावर वगैरे असेल तर ते कायदेशीर पद्धतीनेच हटवलं जाऊ शकतं. म्हणजे अनधिकृत बांधकाम आहे म्हणून तुम्ही उद्या जाऊन लगेच पाडाल असं नाहीये. अनधिकृत बांधकामांना सुद्धा आधी नोटीस द्यावी लागते. याबद्दल सुद्धा कोर्टाने म्हटलेलं आहे की सपोज महापालिका असतील, या सगळ्या ज्या बॉडीज आहेत ज्यांच्याकडे या सगळ्याबद्दलचे अधिकार आहेत या सगळ्या गोष्टी करण्याचे, तर त्यांनी या संबंधित घरावर नोटीस लावणं गरजेचं आहे. त्यांना 15 दिवसांचा वेळ देणं सुद्धा अपेक्षित आहे. जास्तीचा वेळ दिला तर गोष्ट दुसरी, पण कमीत कमी त्या घराला किंवा ते जे काही अनधिकृत सपोज बांधकाम असेल तर तिकडे 15 दिवसांची तरी त्यांना वेळ हा देणं गरजेचंच आहे, तो सक्तीचा आहे असं सुद्धा कोर्टाने याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे आता मग सपोज एखाद्या घरावर जाऊन ती नोटीस लावली की हे बांधकाम अनधिकृत आहे आणि त्याच्यावर योग्य वेळी म्हणजे त्या अमुक अमुक वेळेला हे पाडण्यात येईल अशा पद्धतीने त्यांना 15 दिवसांचा वेळ दिला. पण मधल्या काळात ते कुटुंब सपोज जर कोर्टामध्ये गेलं तर मग पुढे कोर्टाचे आदेश त्याच्यामध्ये लागू होतात. सो अशा पद्धतीने हे सगळे जे कायद्याचे मार्ग आहेत, कायद्यामध्ये जे देण्यात आलेलं आहे, प्रक्रिया जी आहे त्यालाच अनुसरून या पाडकामं झाली पाहिजेत असंही कोर्टाने याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ज्यावेळेला नागपूरमध्ये दंगल झालेली होती त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnavis यांनी असं म्हटलेलं होतं की ज्या दंगलखोरांनी नागपूरमध्ये सर्वसामान्य नागरिकांचं नुकसान केलेलं आहे, गाड्यांची तोडफोड केलेली आहे, त्यांच्याकडनंच त्याची नुकसान भरपाई ही वसूल केली जाणार आहे आणि जर त्यांनी ते पैसे दिले नाहीत तर त्यांच्या संपत्त्यांचा लिलाव करण्यात येईल असंही ते फडणवीसांनी म्हटलेलं होतं. काहीच हाच मुद्दा कोर्टाने ऑलरेडी 3 महिन्यांपूर्वी म्हटलेला होता की जर अशा पद्धतीने मनात आलं म्हणून कारवाई केली किंवा समोरच्याला पुरेसा वेळ देण्यात आला नाही, कायदेशीर मार्गांचा अवलंब करण्यात आला नाही, स्वतःच न्यायाधीशांच्या भूमिकेत जाऊन एखाद्या घरावर जाऊन जर पाडकामाचे आदेश एखाद्या अधिकाऱ्यांनी दिले तर त्यांची चौकशी ही होऊ शकते आणि ते जर दोषी सापडले तर त्यांच्या वेतनातनं त्याची नुकसान भरपाई जी आहे ती केली जाईल, अशाही पद्धतीने कोर्टाने याच्यामध्ये खडसावलेलं होतं. सो अशा पद्धतीने हे जे मधल्या काळामध्ये bulldozer justice चा प्रकरण आलेलं होतं किंवा त्याचा एक फॅड झालेला होता त्याबद्दल कोर्टाने हे कान पिळलेले होते, कोर्टाने त्याबद्दल मार्गदर्शक तत्व दिलेली होती. पण तरी सुद्धा नोव्हेंबर महिन्यामध्ये हे सगळं होऊन सुद्धा आपण पाहतोय की महाराष्ट्रात आत्ताही लगेच दुसऱ्या दिवशी आपण नागपूरमध्ये पाहिलं की तो फहीम खानच्या घरावर बुलडोझर चालवण्यात आला. अर्थात त्याला नागपूरच्या खंडपीठाने म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाचं नागपूर खंडपीठ आहे त्यांनी त्याच्यावर स्थगिती दिली. सो हा मुद्दा इथे रेलेव्हंट ठरतो की सर्वोच्च न्यायालयाने ते मार्गदर्शक तत्व देऊन सुद्धा अजूनही बुलडोझर कारवाया ज्या आहेत त्या सुरू आहेत. कायदेशीर मार्गाचा अवलंब करण्याआधीच दुसऱ्याच दिवशी जाऊन त्या कारवाया केल्या जात आहेत. पण पुन्हा एकदा जेव्हा कोर्टात धाव घेतली जाते त्यावेळेला मात्र त्याला स्थगिती दिली जाते. मालवणच्या प्रकरणामध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने म्युनिसिपल जी तिथली बॉडी आहे त्यांना नोटीस बजावलेली आहे. या बुलडोझर कारवाया, त्याच्यावर होणारं राजकारण आणि कोर्टाचे आदेश या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.